खर तर ही शक्ती देवता आहे आणि ऊर्जेची पण देवता आहे मी तर सगळ्यात आधी ही प्रार्थना केली की ऊर्जा जे शिवसेनेला मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या ने नेतृत्वाखाली आम्हा शिवसैनिकाला ऊर्जा प्राप्त होऊन या ज्या महाराष्ट्राचे महिषासुराच्या औलादीचे लोक जन्मलेले आहे त्यांचं एक निर्धालन करण्याची शक्ती आमच्या एक मनामध्ये रगारगामध्ये देव ही आई भावनेच्या चर्मणी प्रार्थना केली आंबेबाई अंबा मातेच्या लोकांसोबत आपण खरं तर तुम्ही जनता दरबार घेत आहे शासन आपल्या दारी असा कार्यक्रम शासन म्हणते की आम्ही सगळे प्रश्न सोडवले कोल्हापुरात हसन मुश्रीफ पण दर सोमवारी आहे ती महिन्याच्या जनता दरबार घेतात मग तुम्हाला जनता दरबाराची गरज का वाटते मला असं वाटतं तुम्ही दुपारी या तीन वाजता मग इथं काय काय तक्रार येतात लोकांचं म्हणणं काय आहे हे लक्षात येईल कारण शासन आपल्या दारी हे जे केले फक्त सरकारी यंत्रणा वापरून सरकारी जाहिरातीचा वापर करून एक केलेली शोबाजी आहे मी आता महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जनता दरबार माझे जवळपास आठ दहा ठिकाणी झालेले पार पालघरला झाले बुलढाण्याला झाले आणि मी आता मेळघाटालासुद्धा जाणार आहे मी राजकीय हेतूनं जात नाही मी या हेतूनं शिवसेना प्रमुखाच्या विचाराने जातो की ऐंशी टक्के समाजकारण करण्याच्या हेतूनं कित्येक घराणे असे परवा श्रीरामपूरला एका वृद्ध माणसाचं सत्तावीस वर्ष जुनं काम मी दहा मिनटात मार्गी लावलेलं आहे मी म्हणजे शिवसेनेनं आणि मला असं वाटतं जर अशा पद्धतीने जे तक्रार येतात लोक दहा हजारो लोकांचा मेळावा घेऊन गेल्याशा एकशे दोनशे पाचशे लोकांच्या मुख्य तक्रारी ऐकून त्या सोडवणं मला वाटतं योग्य वाटतं आणि म्हणून शासन आपल्या दारे हा निवड फारस आहे जनाधिकार हा जनतेच्या हक्काचा व्यासपीठ कारण जनतेचा अधिकार आहे त्याचे प्रश्न सुटले पाहिजे तो सरकार दारो नुसतं शासन आपल्या दारे अंपायर वगैरे सगळे फक्त हात वर कधी करायचा होता दादाच्या पावारे तेवढाच वेळ बाकी होता तो काल त्यांनी परवा केलेला आहे जसं शिवसेनेच्या बाबतीत घडलं अख्ख्या जगाला हिंदुस्थानाला महाराष्ट्राला माहिती आहे की शिवसेना कोणाची तशीच राष्ट्रवादी काँग्रेस को कोणाची आहे अर्थात शरद पवार साहेबांची आणि असं असताना बहुमताच्या बाळावर बहुमत पक्ष म्हणजे नुसते लोकप्रतिनिधी नसतात ते वारंवार सिद्ध होऊनही अशा पद्धती निकाल झाली याचा अर्थ लोकशाही पूर्णपणे गुंडाळून ठेवलेली आहे निवडणूक आयोग हा गा, भारतीय जनताच्या कार्यालयात काम करणारा नौकरदार झालेला आहे अशी स्थिती झालेली एका बाजूला एका बाजूला आमदार गोळीबार करत आहे दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांचे फोटो गुंडांच्या सोबतची नामची गुन्हेगार आहेत त्यांच्यासोबतचे फोटो व्हायरल होत आहेत त्याला त्याला जोडूनच साहेब एक प्रश्न विचारतो एका बाजूला पुण्याचे पोलीस आयुक्त गुंडांची ओळख परेड करत असताना दुसऱ्या बाजूला अनेक गुंड आता मुख्यमंत्र्यांच्या फोटोमध्ये प्रवेश करतात मी परवा पुण्यात हे बोललो की मागची जी निवडणुकी पोटनिवडणुका झाल्या कसब्याची आणि पिंपरी चिंचवडची सगळे हिस्ट्री शीटर्स मी नाव घेत नाही परंतु महाराष्ट्राच्या सरकारमधल्या काही जबाबदार लोकांनी बोलवून घेतले होते त्यांना पॅरोलवर सोडलेलं होतं हे या महाराष्ट्रात घडलेलं आहे आज ही गुंडांचं राज्य या महाराष्ट्रात आहे भारतीय जनताचे आमदार गोळीबार करतात शिंदे गटाचे आमदार गोळीबार करतात कारवाई काय होतात ते भले आता गणपत गायकवाडांच्या मुलावर अन्याय झाला असेल अन्याय करणारा कोण आहे कशातून झाला मला वाटतं जमिनीच्या वादातून झाला आणि मला वाटतं या सगळ्या पट्ट्यामध्ये ठाणे असेल भिवंडी असेल डोंबिवली या सगळ्या पट्ट्यामध्ये सध्याच्या घडीला नुसतं जमिनी हडपणं जमिनी नावावर करणं हा प्रकार सरकारच्या आशीर्वादाने चालू आहे या महाराष्ट्रात आत्तासुद्धा संजय राऊत साहेबांनी एक फोटो ट्विट केला आहे गुंडांचं राज्य आहे ठिकठिकाणी थीक गुंडांना आश्रय दिला जातो अनेक जणांवर गुन्हे दाखल आहे त्यांच्यावर कारवाई पोलीस करत नाही आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रातली पोलीससुद्धा सरकारच्या हातचं खेळणं बाहुलं बनलेलं आहे मला या महाराष्ट्रासाठी ते भूचनावं नाही आहे आपण शाहू महाराजांच्या आहोत फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र म्हणतो असं या महाराष्ट्राने कधीच बघितलं नाही काँग्रेसचंही मोठं सरकार होतं प्रचंड बहुमताचं सरकार होतं आम्ही विरोधी पक्षात काम करत होतो परंतु अशा पद्धतीनं गुंडांचं राज्य या महाराष्ट्रात कधीच नव्हतं आज या महाराष्ट्रात गुंडांचं पुंडांचं खंडणीबाद दरांचं भूमाफियांचं राज्य या महाराष्ट्रात आलेलं आहे एका बाजूला म्हणतात दुसऱ्या बाजूला मला असं वाटतं या सगळ्या आदलून बदलून पुन्हा आणून ठेवण्याचं काय असेल ईव्हीएम मशीन चोर का ईव्हीएम मशीनमध्ये खाडाखोड झाल्याच्या मागच्या मध्य प्रदेश राजस्थानच्या निवडणुकांमध्ये समोर आलेलं आहे आणि ई व्ही एम मशीन जर सेक्युअर नसेल सुरक्षित नसेल तर राज्य कोणाचं आहे जर तुम्ही निवडणूक आयोगाने दिलेल्या आता ह्यात उघड झालं म्हणून काही गोष्टी आता उघडच झाल्या नसाल ई व्ही एम मशीन कोणी घेऊन गेलं असेल तर ही फक्त चोरी उघड झाली म्हणून न जाणो या चोरीलाच कोणाचा पाठिंबा असेल सरकारमधल्या कोणाचा तर याचा विचार आपण कधी के केला मला असं वाटतं मी हा विचार करतो की न जाणो सगळ्या ई व्ही एम मशीन काही आधीच नेऊन ठेवलेल्या असेल पुन्हा आणून ठेवल्या जातील असंही होऊ शकतं आणि म्हणून हा महाराष्ट्र काय आत्ताच्या घडीला मला वाटतं फुलेशाहू आंबेडकरांचा राहिला नाही हा गुंडांचाच झालेला आहे तुम्ही विरोधी पक्ष मते नेते म्हणून सर्व टीका करताय पण दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतात की दाढीमध्ये सगळी गुपित लपलेली आहेत या विधानाकडे कसं बघता उद्धव ठाकरे उद्धवजी ठाकरे साहेबांना इशारा देण्याची धमक त्यांच्यात नाही इशारा द्यायचा असता तर आमोर समोर येऊन बोलले असते गद्दारी केली नसते गद्दार लोकांना नाक नसतं गद्दार लोकांना तोंड नसतं आहे बिलकुल केलेलं आहे एखादं रेल्वे सरकारची जबाबदारी रेल्वे सुरू करणं बस सुरू करणं सेवा सुरू करणं ही सरकारची जबाबदारी आहे एखादी रेल्वे सरकारने सुरू काय केली तर देशाचं लगे फार परिवर्तन झालं का एक रेल्वे सुरू झालं की देश लगे विकासाच्या एकदम लगे उच्च स्तरावर केलं का आज देशाची आर्थिक स्थिती काय आहे आयात आया निर्यात स्थिती काय आहे परराष्ट्र धोरणात भारत यशस्वी आहे का फेल आहे या सगळ्या आता जे डी पीचा काय दर आहे याचा विचार केला पाहिजे तुम्ही जाहीर केलेला तो कोणता अमृतकाळ आहे त्याची काय स्थिती आहे पाच ट्रिलियन डॉलर तुमची अर्थव्यवस्था म्हण म्हटलेली कुठे गेली ती अर्थव्यवस्था मागच्या एक वर्षामध्ये या अमृतकाळाचा एखादा जरी या हिंदुस्थानामध्ये पडलेला आहे का याचासुद्धा विचार केला एक रेल्वे सुरू केलं तर म्हणे विकास केला मग मी त्याच्यावर ट्विट केलं एखाद्या काँग्रेसवाल्याने पोलिओ हो दिलं होतं पोलिओ का काँग्रेसने थोडी केलं होतं आम्हाला सरकारचं ते जबाबदारी असते कर्तव्य असतं मोदी साहेबांचे ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यामध्ये किसान योजना एक आहे तर या योजना केवळ लोकांसाठी दिल्या जातात काय हे जी पंतप्रधान किसान सन्मान योजना आहे शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेकीचा हा प्रकार आहे मी जास्त बोलत नाही महाराष्ट्राविषयी बोलतो या महाराष्ट्रात एक कोटी बावन्न लाख खातेदार आहेत शेतकरी एक कोटी बावन्न लाख आत्ताच्या घडीला पहिल्या वेळेस आता, आता पंधरावा हप्ता पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा तो पहिला हप्ता एक कोटी बावीस लाख शेतकऱ्यांना भेटला होता आज तो ऐंशी ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांनासुद्धा भेटत नाही भेटणार नाही कारण आता खातेदार वाढत असतात का कमी होत असतात म्हणजे याच्यातून के वाय सीच्या रूपानं हे खातेदार कमीत कमी व्हावं अशा प्रकारचा या सरकारचा प्रयत्न आहे आणि मला वाटतं के वाय सीमध्ये दरवर्षी दरवेळेस एक काही ना काही त्याच्यामध्ये एक गोष्ट वाढत जाते याचा अर्थ असा आहे या सरकारला ही योजना गुंधाळून ठेवायची एकीकडे सहा हजार रुपये द्यायचे आणि एकीकडून शेतकऱ्याच्या खिशातून साठ हजार रुपये काढायचे एकीकडे कापसाला भाव द्यायचा नाही सोयाबीनला भाव द्यायचा नाही उसाचे हाल करायचे साखर निर्यातबंदी करायची मळीला निर्यातबंदी करायची इथेनॉलला निर्यातबंदी करायची जे गोष्टी आपल्याकडे पिकतात त्याची आयात करायची जे आपल्याकडं मला वाटतं या सगळ्या गोष्टी सरकारचं जर धोरण बघितलं तर मला असं वाटतं अतिशय शेतकऱ्यांना सर्वसामान्य माणसाला देशोधडीला नेणार आहे अकेला देवेंद्र क्या करे का असं सुप्रिया म्हटल्या होत्या मात्र आता शिवसेनाने राष्ट्रवादीच्या निकालानंतर अखेला देवेंद्र अशा सोशल मीडियावरती बिन्स व्हायरल होत मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांच्या हातात या सगळ्या कोणत्याही गोष्टी राहिलेल्या नाही आहे त्यांच्या हातून सगळ्या गोष्टी निघून गेलेल्या आहे कारण ते सुद्धा आज हातबल झालेले हे ये दिसून येतं आम्हाला हे सगळं आम्ही रोज बघतो त्यामुळं अकेला देवेंद्र कुछ भी नाही सकता अकेले देवेंद्र के भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कुछ रखाही नाही आहे साहेब राज्यामध्ये अनेक पक्ष वाढत आहेत आता कार्यकर्ते सांभाळणं अवघड झालेलं आहे अशा पद्धतीने स्टेटमेंट पटलांनी पटला हे त्यांच्यासाठी लागू आहे आमच्यासाठी नाही